Shri Swami Samarth. ज्यांच्या घरामध्ये संतती सुख नाही आहे त्या पती पत्नीने, त्या जोडप्याने पाच एकादशी करायचा आहे हा उपाय. दर एकादशीला श्रीकृष्णाच्या मूर्तीवर पुरुष सूक्त हे पठण करून सोळा वेळा पंचामृत स्नान अर्पण करायचे आहे. नंतर ते पंचामृत त्या पती पत्नीने दोघांनी प्यायचं आहे. उपाय दुसरा, देवाऱ्यामध्ये संतान गोपाल यंत्राची स्थापना करावी. परत उपाय तिसरा, ज्या पती पत्नींना वि मूलबाळ होत नाही आहे त्यांनी आपली पत्रिका व मूलबाळाचा योग पत्रिकेमध्ये आहे की नाही, ग्रहदशा स्थिती व तो किती वर्षांनी आहे ते सविस्तर वास्तुतज्ञाकडनं किंवा ज्योतिषाचार्याकडनं जाणून घेणे गरजेचे आहे. काही प्रश्न असल्यास संपर्क करा. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे nine eight six seven nine seven five four zero three. Jai Shriram. Shri Swami Samarth.